ठाणे सिव्हिल हॉस्पिटलमधून अवघ्या 6 तासांचं बाळ चोरणाऱ्या महिलेला अटक करण्यात आली आहे. कल्याणच्या पिसवली गावातून महिलेला तिच्या साथीदारांसह अटक करण्यात आली. नेमका काय प्रकार घडलाय पहा. ठाण्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणारी ही महिला पहा. सर्वसामान्य रुग्णासारखी किंवा रुग्णाच्या नातेवाईकांपैकी ही कोणी सर्वसामान्य महिला नाही. आता या महिलेचे कारनामे पहा. रुग्णालयाच्या महिला प्रसूती वॉर्डात आपल्या बाळासह पहुडलेल्या महिलेचं बाळ या महिलेनं सराईतपणे चोरलंय. पाहता पाहता ही महिला हे बाळ चोरून रुग्णालयाच्या बाहेरही निघून गेली आहे. अवघ्या 6 तासांपूर्वी जन्मलेलं हे बाळ आपल्या आईच्या कुशीऐवजी थेट चोरट्या महिलेच्या हातात पडलं. पण हॉस्पिटलमध्ये असलेल्या सीसीटीव्हीमुळे या महिलेचं कृत्य चित्रित झालं. तातडीनं कामाला लागलेल्या पोलिसांनी गुडिया राजभर, सोनू राजभर, विजय श्रीवास्तव यांना कल्याणजवळच्या पिसवली गावातून अटक केली आहे. मात्र या अटकेतून या टोळीचा गोरखधंदा उघडकीस आलाय. या बाळाबरोबरच पोलिसांना आणखी एक 2 महिन्यांची मुलगी ह्या टोळीकडे सापडली आहे. ह्या टोळीनं आतापर्यंत 6 मुलं पळवली आहेत. 12 वर्षांच्या एका मुलीसह 4 वर्ष, 2 वर्ष आणि 2 महिन्यांची एक अशी मुलं ह्या टोळीनं पळवली आहेत.
या प्रकरणामध्ये आम्ही सोनू परशुराम राजभर, विजय कैलास श्रीवास्तव आणि ही जी महिला आरोपी आहे गुडिया सोनू राजभर, या तिघांना आता ताब्यात घेतलेलं आहे.
इन्व्हेस्टिगेशन करून आणि आज रोजी त्या बाळाला त्यांनी प्राप्त करून घेतले. प्राप्त करून घेऊन आमच्या ताब्यात दिलेले बाळाची तब्येत ठीक आहे. बाळ चांगलं पित आहे आणि बाळाचा आता आम्ही पुढील उपचार करीत आहोत.
अवघ्या 6 तासांचं बाळ चोरीला गेल्यामुळे आईच्या तोंडचं पाणी पळालं होतं. मात्र आता बाळ सुखरूप परत सापडल्यामुळे महिलेनं आनंद व्यक्त केलाय.
बरं वाटतंय, बरं वाटतंय.
बरं वाटतं? टेन्शन मध्ये होतीस? आता आता छान वाटतंय.
हो. हा.
मी चहा प्यायला गेलती ना, तर तेव्हा मी तिला सांगलं का मी जाऊन आली ताईला बघून. तर आली ताईला बघायला ना, तर इथंशी कोण बाल नव्हतं ना, तर मी गोंगाट केलं सगळ्यांना. तर मी आईला पण जाऊन सांगलं का आई का बाल नाही आहे करून. तर हां
त्याच्यानंतर तपास सुरू झाला.
हां, तपास सुरू झाला त्याही का.
आता मुलगा परत आला, कसं वाटतं?
एकदम मस्त वाटले मला.
आनंद झाला?
हा, आनंद खूप झाला.
ठाण्याच्या मध्यवर्ती भागात असलेल्या सिव्हिल हॉस्पिटलमधून बाळ चोरीला जाणं हे धक्कादायक आहे. महिला प्रसूती वॉर्डात सुरक्षा व्यवस्था नेमण्याची गरज यातून व्यक्त होतीये. सीसीटीव्ही असल्यामुळे पोलिसांना आरोपींचा छडा तातडीनं लावणं शक्य झालं. मात्र सीसीटीव्ही नसलेल्या ठिकाणी असे प्रकार घडत असल्यास रुग्ण महिलांचे वाली कोण असा प्रश्न निर्माण होतो. केवळ ठाण्यासाठीच नाही तर राज्यातल्या संपूर्ण आरोग्य यंत्रणेसाठी ही घटना एक मार्गदर्शक ठरावी. कपिल राऊतसह bureau report, Zee media, Thane.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.